नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. पितृपक्षामध्ये अविधवा नवमी श्राद्ध का केले जाते, कोणासाठी व कधी केले जाते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर यंदा 2025मध्ये अविधवा नवमी कधी आहे तेच आपण आज बघणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ अवश्य पहा. तर पती जिवंत असताना ज्या स्त्रीचे निधन होते आणि त्या स्त्रियेसाठी बघा केलेले श्राद्ध हे अविधवा नवमीचे श्राद्ध म्हटले जाते. सुवासिनी स्त्रीला मरण प्राप्त झाले असता तिच्यासाठी मुलांनी पितृपक्षातील नवमीस पारणाविधीने अविधवा नवमीचे श्राद्ध करण्याविषयी शास्त्रज्ञ आहे. यावर्षी ही तिथी 15 सप्टेंबर 2025 वार आहे सोमवार या दिवशी आलेली आहे आणि याविषयीची सविस्तर माहिती आपण पुढे अजून पाहूया. तर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पितृपक्षाच्या नवमी म्हणजे नवव्या दिवशी तिथीला स्त्रियांसाठी अविधवा नवमीचा विधी केला जातो आणि पितृपक्ष हा पितरांना संतुष्ट करण्याची उत्तम संधी असते. या काळात 15 दिवस श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण केले जाते. पितृपक्षाच्या नवमीच्या दिवसाला आयोनवमी किंवा आई नवमी किंवा मातृनवमी असे म्हटले जाते. या दिवशी माता, सुना आणि मुलींसाठी सुद्धा पिंडदान हे केले जाते. प्रत्येकांकडे वेगवेगळी पद्धत असते. जो तो आपल्या परीने जशी म्हणजे त्यांच्याकडे प्रथा असते तसं ते करत असतात. अवयवपणी म्हणजेच सौभाग्य असताना मरण आले असता त्या स्त्रीची मरणोत्तर गणना सधवा म्हणून होते. कालांतराने तिचा पती निधन पावतो तेव्हाही तिचा मरणोत्तर दर्जा सधवा हाच असतो, कारण की त्यामुळे तिचा पती म्हणजेच श्राद्धकर्त्यांचे वडील निधन पावले तरी पितृपक्षामध्ये अविधवा नवमीचे श्राद्ध मुलाने पुढे चालूच ठेवावे. आणि जेव्हा श्राद्धकर्त्याचे निधन होईल तेव्हा मात्र त्याच्या मुलांनी ते अविधवा नवमीचे श्राद्ध म्हणजेच आपल्या आजीचे श्राद्ध या तिथीला करण्याची आवश्यकता नाही आहे. मुलाची मुंज झालेली नसेल तरीही त्याला श्राद्ध करण्याचा अधिकार आहे. मुलगा नसल्यास अविधवा नवमीचे श्राद्ध पतीने स्वतः करावे, असे केले तरीही चालते. आता आपण जाणून घेऊया अविधवा नवमीची श्राद्ध पद्धत कशी असते. तर पहा, सकाळी लवकर आपल्याला आंघोळ केल्यावर स्वच्छ कपडे घालायचे आहेत. ज्या दिवशी श्राद्ध आहे, अविधवा नवमी आहे त्या दिवशी. आणि घराच्या दक्षिण दिशेला एका पांढऱ्या कपड्यावर मृत व्यक्तीचा कुटुंबातील सदस्याने फोटो लावून हार घालावा आणि या फोटोसमोर तिळाचा दिवा लावावा.
या दिवशी श्राद्धाच्या म्हणजे श्राद्धाचं तुम्ही जे काही नैवेद्य करणार आहात तर तो स्वयंपाक तुम्हाला करून एखाद्या सुवासिनीला जेवू घालायचा आहे आणि तिला सौभाग्य अलंकारसुद्धा तुम्हाला द्यायचा आहे. यथाशक्ती साडी किंवा अन्य भेटवस्तू देऊन तिला संतुष्ट करतात. तसेच श्राद्धविधीनुसार अविधवा स्त्रियेच्या नावे कागबली वाढून त्याचा नैवेद्य दाखवतात. प्रत्येकांकडे वेगवेगळी पद्धत असते, तुमच्याकडे जशी असेल तसं तुम्ही करू शकता. आणि त्याच्यासोबत बघा, गाय, कावळा, मुंगी, पक्षी आणि ब्राह्मण यांना तुम्हाला भोजन अर्पण करायचं आहे, तरच बघा तुम्ही श्राद्ध पूर्ण तुमचे मानले जाईल असं केल्याने. आणि आता अविधवा नवमी करण्यामागचे आणखीन एक कारण असे आहे, ते म्हणजे साधारण पती निधनानंतर स्त्रियांच्या कुटुंबातून अलिप्तपणा वाढत जातो, मात्र संसार अर्ध्यातून सोडून निघून जातात. स्त्रीच्या इच्छा, आकांक्षा, मुलांची काळजी, कुटुंबाची काळजी राहून जाते. अशीच तिचा आत्मा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून अविधवा नवमी श्राद्ध केले जाते. तिच्याप्रती ऋण व्यक्त करून तिने उभा केलेला संसार आम्ही यथाशक्ती सावरण्याचा प्रयत्न करू, हा तिला दिलेला विश्वास तिच्या आत्म्याला शांती देतो. आणि हा एकार्थी स्त्रीच्या सन्मानार्थ केलेला विधी असतो. आणि ही तिथी दिवंगत सौभाग्यवती गेलेल्या स्त्रियांसाठी राखून ठेवलेली असली तरी देखील श्राद्धाचे इतर दिवशी विधवा माता प्रती देखील तेवढाच आदरभाव आपल्या संस्कृतीने दाखवलेला आहे. आणि यातून लक्षात येते की धर्मशास्त्राने पितृसत्ताक आणि मातृसत्ताक पद्धती निर्माण केलेली नसून ती मूठभर अहंकारी लोकांच्या डोक्यातून निर्माण झालेली आहे. तर आता आपण आयो नवमीचे महत्त्व जाणून घेऊया. तर पहा, असे मानले जाते की या दिवशी घरातील महिलांनी पूजा आणि व्रत केल्यास त्यांना सौभाग्य प्राप्त होत असते. आणि याशिवाय या दिवशी मृत मातेचे श्राद्ध केल्याने त्यांचा आशीर्वाद संपूर्ण कुटुंबावर राहतो आणि ते आपल्यावर प्रसन्न होतात. घरातील स्त्रिया, बहिणी, सुना, मुली यांना त्यांच्या दिवंगत मातेचे आशीर्वाद हे मिळत असतात. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला कोणीही विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.